नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या माझ्या तासाला आपण शिकणार आहोत समीकरण. समीकरण म्हणजे काय आणि ते कसे सोडवायचे ते अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पहिली सुरुवात करायच्या आधी समीकरण म्हणजे काय ते आधी समजून घेऊया. समीकरणाचे वेगवेगळे भाग आहे ते तुम्हाला मी शिकवते. पहिलं बघा, आता समजा एक मी संख्या दिली आहे पंधरा. पंधरा ही एक संख्या दिली आहे. आता पंधरा ही संख्या येण्यासाठी कोणतीही दोन संख्या किंवा कोणत्या क्रिया आपल्याला कराव्या लागतील पंधरा उत्तर येण्यासाठी. बघा मी काय सांगितलं तुम्हाला, पंधरा हे उत्तर येण्यासाठी कोणत्याही दोन संख्या आणि कोणती गणिती क्रिया करावी लागेल. बघा आता याच्यासाठी आपल्याला तेरा अधिक दोन म्हणजे कोणत्याही दोन संख्या, तेरा अधिक दोन बरोबर उत्तर किती आलं पंधरा. समजा सतरा वजा दोन केले मी, उत्तर किती आलं पंधरा. पंचेचाळीस त्याला तीन ने भागलं तर उत्तर किती येते पंधरा आणि तीना पाची पंधरा. म्हणजे बेरीज, वजाबाकी, भागाकार आणि गुणाकार या चार क्रिया करून आपल्याला पंधरा हे उत्तर आलेलं आहे. आता हे जे पंधरा हे उत्तर आलेलं आहे बघा हा, म्हणजे इथे लिहिताना मी तेरा अधिक दोन बरोबर सतरा वजा दोन ही जी मी मांडणी केलेली आहे त्याला म्हणतात समीकरण. इथे दोन्ही ज्या बाजू आहे दोन्ही बाजूला किती उत्तर येणार आहे पंधरा, इथे पण पंधरा. हे मध्ये जे चिन्ह आहे ते मध्ये चिन्ह कोणतं आहे बरोबर. गणिती भाषेमध्ये आपण काय म्हणतो ह्याला बरोबर, म्हणजे हे शब्दामध्ये बरोबर ते गणिती भाषेमध्ये ह्या अशा दोन रेषा लिहिल्या की त्याला काय म्हणतात बरोबर. म्हणजे इथे डावी बाजू आणि ही उजवी बाजू आपल्या हाताकडे, म्हणजे कसं म्हणायचं, ही उजवा हात म्हणून ही उजवी बाजू, ही डाव्या हाताकडे म्हणून ही डावी बाजू, दोन्ही बाजू ज्यावेळी समान राहतात, संतुलन आहे दोन्हीकडे पंधरा पंधरा, मग त्यावेळी ह्याला काय म्हणतात समीकरण बरोबर सुटलेलं आहे, ह्याला म्हणतात समीकरण. ह्याला काय म्हणतात समीकरण. तेरा अधिक दोन आणि सतरा वजा दोन, इथे कोणत्याही दोन क्रिया तुम्ही घेऊ शकता. पंचेचाळीस भागिले तीन बरोबर सतरा वजा दोन, इथे पण संतुलन राहिलेलं आहे, हेही समीकरण आहे, ह्याला म्हणतात समीकरण. इथे ही जी संख्या दिली आहे त्या संख्यांच्या ऐवजी अक्षरांचा वापर करून आपल्याला उत्तर काढायचं असते. ते उत्तर म्हणजेच उकल म्हणतात. म्हणजे जे अक्षर दिलेलं आहे समजा म्हणजे त्याच्याऐवजी एक्स हे अक्षर दिलंय भागिले तीन बरोबर सतरा वजा दोन, मग आपल्याला ही एक्सची किंमत काढायची आहे. ही एक्सची किंमत काढणे म्हणजेच या समीकरणाची उकल काढणे असे म्हणतात. आणि हे जे अक्षर आहे समीकरणामध्ये वापरलेलं जे अक्षर आहे त्या अक्षराला चल असे म्हणतात.
आलं लक्षात? ही समीकरणाची पार्श्वभूमी तुम्हाला मी समजवली. आता समीकरण म्हणजे काय ते शिकणं तुम्हाला आणि सोडवणं अतिशय सोपं जाणार आहे. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. समीकरण कसं सोडवायचं ते तुम्हाला मी दाखवते. लगेचच सुरू करूया. हे उदाहरण मांडलेलं आहे बघा मी, ह्याच्यावरून आपल्याला समीकरण तयार करून समीकरण सोडवून दाखवायचं आहे. सोपं समीकरण घेतलंय. दिलजीतचे वय किती आहे? चार वर्षांपूर्वीचे वय त्याचे आठ वर्ष होते, तर त्याचे आजचे वय आपल्याला सांगायचं आहे. दिलेल्या माहितीवरून आपण समीकरण तयार करायचं. दिलजीतचे जे वय आहे ते आपण काय मानू? ए मानू. कोणतंही अक्षर घ्यायचं, इथे जे करतो ते सगळं मांडून दाखवायचं. दिलजीतचे वय ए मानू, कोणतंही अक्षर तुम्ही घेऊ शकता. त्यावरून समीकरण तयार करायचं. ए चार वर्षांपूर्वी म्हणून आपल्याला वजाबाकी लिहायची आहे. चार वर्ष लिहिली मी. चार वर्षांपूर्वी त्याचं वय किती होतं? आठ वर्ष. हे मी समीकरण मांडलेलं आहे, बरोबरचं चिन्ह लिहिलेलं आहे. आता ह्या समीकरणाच्या दोन बाजू झाल्या, ही उजवी बाजू आणि ही आहे डावी बाजू. हे समीकरण आपल्याला सोडवायचं आहे. म्हणजेच काय करायचं, आपल्याला ए ची म्हणजे चलाची किंमत काढायची आहे. मग ह्या चलाची किंमत काढण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, त्याच्याबरोबर जी संख्या दिलेली आहे तिची गुणाकार व्यस्त म्हणजेच विरुद्ध संख्या घ्यायची आहे. आता विरुद्ध संख्या म्हणजे काय, तर वजाच्या विरुद्ध बेरीज येते आणि गुणाकारच्या विरुद्ध भागाकार, दोघांचं एकमेकांचं उलट, बेरजेच्या उलट वजा, वजाच्या उलट बेरीज आणि गुणाकारच्या विरुद्ध भागाकार, भागाकाराच्या विरुद्ध गुणाकार असं घ्यावं लागते. मग आपल्याला इथे वजा चारची विरुद्ध काय येणार, अधिक चार. मग आपल्याला इथे वजा चार, इथे अधिक चार, समानता म्हणजे संतुलन ठेवण्यासाठी दोन्हीकडे आपल्याला अधिक चार मिळवावे लागणार आणि ते इथे लिहून दाखवायला लागेल की चार अधिक चार जे आहे, अधिकचं चिन्ह धनचं चिन्ह लिहून दाखवत नाही, बाकी सगळी चिन्ह लिहून दाखवावी लागतात. मग लिहायचं काय, तर दोन्ही बाजूमध्ये चार मिळवून, बेरीज केली आहे ना म्हणून मिळवून लिहिलेलं आहे. आलं लक्षात? विरुद्ध संख्या घेतली मी, वजा चारच्या अधिक चार, हे गेले दोन्ही. ए ची किंमत किती आली, आठ आणि चार बारा. आलं लक्षात? ए म्हणजे काय आहे, दिलजीतचं वय आहे. मग दिलजीतचं आजचं वय किती आहे, बारा वर्षे.
गणित पूर्ण लिहून उत्तर दाखवायची आहे. ही समीकरणाची उकल आलेली आहे, म्हणजेच हे बारा वर्ष त्याचं काय आलेलं आहे, वय आलेलं आहे. हे बेरजेचं गणित दाखवलं. असंच आपण गुणाकार भागाकाराचं गणित कसं करणार तेही शिकवते. आता हे दुसरं आहे गणित. दुसरं गणित म्हणजे मगाशी आपण बेरीज केली, आता बघूया काय करायचं आहे. प्रश्न आहे, सारिकाकडे काही रुपये होते, तिच्या आईने तिला नऊ रुपये दिले, तिच्याकडे पंधरा रुपये झाले, तर तिच्याकडे आधी किती रुपये होते ते आपल्याला काढायचे आहे. मग त्यासाठी आपल्याला अक्षर मानावं लागणार. मग इथे लिहून दाखवायचं तिच्याकडे आधी किती रुपये होते माहित नाही. मग आपण काय करायचं आता, रुपये सारिकाकडील सारिकाकडे एक्स रुपये होते असे मानू मानू लिहायला लागणार, कारण आपल्याला माहित नाही तिच्याकडे किती आहेत ते, म्हणून एक्स दिले. तिला आईने किती दिले, नऊ रुपये दिले, तिच्याकडे किती झाले, पंधरा रुपये. हे तुम्ही समीकरण मांडलंय, एक्स अधिक नऊ बरोबर पंधरा. तुम्हाला समीकरण मांडता येणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला समीकरण हे नुसतं मांडलं तरी ह्याला एक मार्क मिळतो. जर गणिताला दोन मार्क असतील तर तुम्ही समीकरण तयार केलं म्हणून त्याला एक मार्क मिळतो. आता आपल्याला हे समीकरण सोडवायचं आहे, म्हणजे हे अधिक नऊ आहे तर तुम्ही त्याच्या विरुद्ध वजा नऊ घेणार. दोन्ही बाजूकडे समानता ठेवण्यासाठी दोन्हीकडे वजा नऊ वजा नऊ घ्यावे लागणार. इथे लिहून दाखवावं लागणार, दोन्ही बाजूतून नऊ वजा करून, नऊ वजा करून, हे असं लिहून दाखवणं आवश्यक मांडलेलं आहे. मी तुम्हाला वाचून दाखवते. समीकरण आहे, उदाहरण आहे, एका पेनाच्या बॉक्समध्ये काही पेन आहेत, आपल्याला किती पेन आहेत माहित नाही. प्रत्येकाला दोन पेन याप्रमाणे वाटल्यास ते वीस मुलांना पुरतात, तर बॉक्समध्ये किती पेन आहेत? आपल्याला समीकरण मांडायचं आहे. एकूण पेन माहित नाहीयेत, आपण पी मानू, एकूण पेन पी मानू. इथे एकूण पेन पी मानलेली आहे, तर त्यांनी काय सांगितलंय, हे जे पी आहे ते प्रत्येकाला दोन दिलेले आहेत म्हणून इथे दोन आलेत आणि एकूण अं, किती सांगितलेले आहे, वीस मुलांना ते पुरतायत, म्हणून इथे किती आले, वीस आले. आता हे भागिले दोन जे आहे ते घालवण्यासाठी आपल्याला गुणिले दोन घ्यावे लागतील. मग इथे सुद्धा गुणिले दोन, दोन्ही बाजूला दोन ने गुणून समानता संतुलन, समीकरणाचं संतुलन राखण्यासाठी दोन्ही बाजूला दोन ने गुणून जी क्रिया केलेली आहे ती लिहायची. हे दोन दोन गेले, फक्त पी राहिले. वीस दुने दोन चाळीस, म्हणजे बॉक्समध्ये चाळीस पेन आहे होती. बॉक्समध्ये चाळीस पेन होती. म्हणजे भागाकाराची क्रिया होती, त्यामुळे आपल्याला विरुद्ध त्याची गुणाकार व्यस्त म्हणतात किंवा विरुद्ध संख्या गुणिले दोन, कारण ही पी मोकळं करायचं आहे. मग भागाकाराच्या विरुद्ध काय करायला लागेल आपल्याला, गुणाकार घेऊन दोन्ही गेले, राहिले पी, आणि इथे वीस गुणिले दोन झाले चाळीस, म्हणजे बॉक्समध्ये किती आहे चाळीस पेन होती, त्यामुळे प्रत्येकाला दोन पेन मिळाले. आता शेवटची क्रिया राही राहिलेली आहे ती म्हणजे भागाकाराची. तर तिथे त्यांनी पाच चॉकलेटची किंमत सांगितलेली आहे पंचवीस रुपये, तर तुम्हाला एकाची किंमत काढायची आहे. आपण समीकरण मांडून घ्यायचं आहे. पाच चॉकलेटची किंमत पंचवीस रुपये, तर एकाची किती ते आपल्याला काढायचं आहे. मग चॉकलेट आपण काय मानूया, आपल्याला कोणतं पाहिजे ते अक्षर घेऊया. चॉकलेट बरोबर एक्स मानू, एक्स माना वाय माना, चॉकलेट आहे तर सी माना. मग काय येणार, पाच चॉकलेटची किंमत म्हणून पाच एक्स बरोबर किती आहे किंमत पंचवीस. आता हे पाच आपल्याला घालवायचे आहेत, एक्स मोकळा करायचा आहे, म्हणजे हे गुणिले पाच आहे. जेव्हा दोन अक्षर आणि अंक यांच्यामध्ये कोणतंही चिन्ह नसते त्यावेळी तिथे गुणाकाराचं चिन्ह असते. हं? तर पाच एक्स गुणिले पाच आहे, तर आपण काय करायचंय भागिले पाच घ्यायचे. मग इकडे पण पाच ने भागायचं, दोन्ही बाजूला पाच ने भागून हे लिहून दाखवायचं, कंस पूर्ण करायचा आहे. पाच पाच गेले, ह्या पाचाने भाग लागला, एकशी किंमत आली पाच, म्हणजेच एका चॉकलेटची किंमत पाच रुपये. हे उत्तर आलेलं आहे, म्हणजे समीकरणाची उकल आलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. इयत्ता सहावीला ही समीकरण सोडवा हा दहावा जे आहे हे त्यांना प्रकरण आहे. आवडल्यास नक्की लाईक.